नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच समाज कल्याण विभागाच्या परीक्षा संपल्या आहेत. तर संबंधित विभागाने त्यांचं answer key कधी येणार आहे, म्हणजे उत्तर तालिका कधी येणार आहे याविषयी प्रसिद्धीपत्रक काढून सविस्तर अपडेट आपणास दिले आहे. तर बघून घेऊया ते अपडेट काय आहे. हे अपडेट वीस तारखेला आलेलं आहे, वीस तीन म्हणजे काल आलेलं आहे. तर बघूया आपण कधी त्याची answer key किंवा response sheet येणार आहे. समाज कल्याण आयुक्तालय, maharashtra राज्य, पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग तीन संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक, महिला व गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक, उच्च लघुश्रेणी लघु उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व लघु टंकलेखक या संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याच्या अनुषंगाने राज्यातील विविध परीक्षा विविध केंद्रावर चार ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पार पडल्या आहेत. सदर परीक्षेदरम्यान उमेदवारांनी सादर केलेल्या उत्तरांच्या अनुसं अनुषंगाने response sheet चोवीस मार्च बघा चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून ते अठ्ठावीस मार्च अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत उमेदवारांच्या लॉग इन I डीवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. सदर उत्तर तालिकेबद्दल उमेदवारांच्या सूचना, आक्षेप असल्यास त्या ऑनलाईन पद्धतीने चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस याच कालावधीत नोंदवता येतील. आक्षेपाच्या पृष्ठार्थ त्याबाबतची कागदपत्र जोडणे आवश्यक असेल. सूचना: आक्षेप नोंदवण्यासाठी प्रतिप्रश्न प्रतिप्रश्न क्षुल्लक सॉरी शुल्क रक्कम शंभर रुपये प्रति आक्षेप ऑनलाईन पद्धतीने भरणा करणे आवश्यक असेल. उपरोक्तप्रमाणे दिनांक चोवीस मार्च ते दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या लॉग इन I डीवरून नोंदवलेले सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जातील व त्यानंतरची सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत. तसेच सूचना संदर्भात कोणताही पत्रव्यवहार आयुक्त कार्यालयास लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर विद्यार्थी मित्रांनो, चोवीस तारीख लक्षात ठेवा, चोवीस मार्च दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजल्यापासून ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उमेदवारांनी आपापल्या लॉग इन I डीवर आपली response sheet पाहू शकता. त्याशिवाय ज्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं आहे तर त्यांना per question hundred rupees pay करावे लागतील. हे तुम्हाला तुमच्या लॉग इन I डीवरूनच ते ऑब्जेक्शन घ्यायचे आहे, त्यासाठी इतर कुठलाही मार्ग अवलंबायचा नाही. तर ही अशी माहिती आहे. म्हणजे साधारण आज एकवीस तारीख आहे तर हां एकवीस तारीख आहे तर मग पुढच्या तीन दिवसात दुपारी चार वाजेपासून तुम्हाला ह्या response sheet available होऊन जातील. अशाच नवीन नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा आपलं चॅनल. Thank you.